तर निवडणूक आयोगाला विचार करावा लागेल, मतदार यादीतील घोळावरून संजय राऊतांचा टोला. महाराष्ट्रात गेल्या विधानसभा निवडणुकीत बोगस मतदान झालं, मतांचा घोटाळा झाला असा आरोप सर्वपक्षीय विरोधकांनी केलेला आहे. तसेच याविरोधात सर्वपक्षीय विरोधक एक नोव्हेंबर रोजी विराट मोर्चा मुंबईत काढणार आहेत. दरम्यान या मोर्चाच्या नियोजनासाठी आज गुरुवारी सर्वपक्षीय विरोधकांनी बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि याला सर्वपक्षीय नेते उपस्थित राहणार आहेत. या बैठकीला शरद पवार, rajthackeray, उद्धव ठाकरे, काँग्रेसचे नेते, डाव्या पक्षाचे नेते उपस्थित राहणार आहेत. तसेच आजच्या बैठकीत मोर्चाबाबत चर्चा होईल. मोर्चानंतर आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यात येईल. मात्र आम्ही दिल्लीला दाखवणार की तुम्ही जो महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत घोटाळा केलेला आहे तो या मोर्चातून दाखवून देऊ, असं शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. गुरुवारी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला, यावेळेस ते बोलत होते. दरम्यान दोन दिवसांपूर्वी आदित्य ठाकरे यांनी वरळीतील मतदार यादीतील घोळाचं राज सादरीकरण केलं होतं. त्यानंतर आज मनसे अध्यक्ष rajthackeray देखील मतदान घोळावर सादरीकरण करणार आहेत. याबाबत संजय राऊत यांना विचारलं असता ते म्हणाले, विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरेंनी एक विधान केलं होतं, मतं जातात कुठे, मतं गेली कुठे, तर मतांचा घोटाळ्याबाबत आमदार आदित्य ठाकरेंकडून बोगस मतदारांचा पर्दाफाश केला गेला आहे. राहुल गांधींनी तर देशातील मतचोरीचा पर्दाफाश केला आहे. आता rajthackeray सुद्धा काही वेगळी माहिती देत असतील तर निवडणूक आयोगाला विचार करावा लागेल, असं संजय राऊत यांनी सांगितलं आहे. नागपूरमध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडू आंदोलन करत आहेत. यावर बोलताना संजय राऊत यांनी म्हटलंय, बच्चू कडू हे लढवय्ये नेते आहेत. बच्चू कडूंच्या आंदोलनाला यश मिळाले तर नक्कीच आम्ही त्याचं स्वागत करू, कारण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा ही मूळ संकल्पना शिवसेनेची आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी त्यांचा सातबारा कोरा करा या मागणीसाठी आम्ही सातत्यानं पाठपुरावा केला आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. आताही शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. सरकारनं बच्चू कडूंच्या मागं उभं राहावं अशी ही भूमिका मांडण्यात आली आहे.
एक तारखेला मोर्चा आहे नोव्हेंबर, आणि स्ट्रॅटेजी काय त्यासाठी आजची बैठक आहे. बैठकीमध्ये पुढली रणनीती ठरेल. सर्व पक्षीय नेते आज उपस्थित आहेत आणि मनसे प्रमुख rajthackeray आहेत, उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख आहेत, काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी आहेत, डाव्या पक्षांचे प्रतिनिधी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शशिकांत शिंदे आहेत त्यांचे प्रदेशाध्यक्ष. आणि आजच्या बैठकीमध्ये मोर्चाचं नियोजन आणि मोर्चानंतर पुढे काय हा जो एक महत्त्वाचा विषय आहे त्याच्यावर चर्चा होईल.
आणि एक तारखेचा मोर्चा संपल्यावर व्यासपीठावरून पुढे काय या संदर्भात आपल्याला उत्तर मिळेल.
साहेब, जसं आदित्य ठाकरेंनी परवा शिवसेना उबाठाच्या मेळाव्यात मतदार याद्यांतल्या घोळासंदर्भात पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केलं, काही पुरावे दिले, तसंच आज मनसेचाही मेळावा होतो आहे आणि मतचोरी संदर्भात एक खळबळजनक सादरीकरण केलं जाणार आहे अशी माहिती मिळते.
नाही, नाही. <clears throat> विधानसभा निवडणुकीनंतर rajthackeray यांनी एक विधान केलं होतं, जे आम्ही केलं होतं की मतं जातात कुठे, मतं गेली कुठे. आणि नक्कीच rajthackeray हे त्या संदर्भात काही वेगळी माहिती देणार असतील तर निवडणूक आयोगाला गांभीर्याने विचार करावा लागेल. आदित्य ठाकरे यांनी वरळीच्या एका मतदारसंघातली दुबार मतदार, बोगस मतदार, मृत मतदार या संदर्भातला पर्दाफाश केला. राहुल गांधींनी तर देशभरातल्या मतदार यादीतल्या घोटाळ्यांचा पर्दाफाश केला. आता rajthackeray त्यांच्या पद्धतीनं जर काही वेगळी माहिती समोर आणत असतील तर त्याकडे गांभीर्यानं पाहावं लागेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.